श्री स्वामी समर्थ. होळीच्या आठ दिवसाआधी शुभ कार्य का टाळतात तुम्हाला माहिती आहे का? होला अष्टकात अर्थात होळीचे आठ दिवस आधीपासून शुभ कार्य करणे टाळले जाते. यामागचे नक्की कारण काय आहे ते आपण आज पाहूयात. होला अष्टक म्हणजे काय? तर होळीच्या आधीचे आठ दिवस जे शुभ मानले जात नाही. कोणतेही शुभ कार्य या होला अष्टकात करू नये असे सांगितले जाते आणि याचे कारण एक पौराणिक कथा सांगते. होला अष्टकाच्या आठ दिवसापर्यंत हिरण्यकशिपूने आपला पुत्र भक्त प्रल्हादने भगवान विष्णूंची भक्ती करू नये म्हणून त्यांच्यावर अनेक अत्याचार केले. पण भक्त प्रल्हाद मात्र भगवान श्रीहरी विष्णूंच्या भक्तीत तल्लीन राहिला. शेवटी प्रल्हादचा जीव वाचवण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकशिपूचा वध केला. त्यामुळे हा काळ तणाव आणि अशुभ शक्तीचा मानला जातो. तसेच या काळात ग्रहमानसुद्धा शुभ कार्यासाठी अनुकूल नसते असे सांगितले जाते. त्यामुळे शुभ कार्य जर या काळात झाले तर अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मग होला अष्टकात कोणती शुभ कार्य करू नये? तर लग्न, लग्नांची बोलणी, गृहप्रवेश, नवीन घर असेल किंवा जमीन यांची खरेदी, वाहन खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणार असेल किंवा पैसे गुंतवणार असेल यासारखी कामे या आठ दिवसाच्या काळात करू नये. तसेच काळे कपडेसुद्धा या आठ दिवसाच्या काळात परिधान करू नये. मग या होला अष्टकात नक्की काय करावे? तर विष्णूंची सहस्त्रनाम, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र यासारख्या स्तोत्रांचे पठण करावे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यामुळे शुभफळ प्राप्ती होते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.